दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अल्पवयीन मुलीचं अपहरण करून बलात्कार करत उत्तर प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या फरार आरोपीला गुन्हे शोध पथकाने अवघ्या सात तासात जेरबंद केलं आहे. गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद रईस मंजूर शहा हा Nashik ओझरमिग येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता तो त्र्यंबकेश्वर येथे बांधकामाच्या साईटवर असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानुसार सामुंडी त्र्यंबकेश्वर येथे सापळा लावत आरोपी मोहम्मद रईस मंजूर शहा हा उत्तर प्रदेश येथे पळून जायच्या तयारीत असताना त्यास शिताफीने ताब्यात घेतला आहे. हा आरोपी गुन्हा घडल्यापासून लपत होता, तसेच वारंवार राहण्याचे ठिकाण बदलत होता, तसेच पोलिसांना देखील गुंगारा देत होता. मात्र इंदिरानगर police ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अत्यंत शिताफीने सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं आहे. याबाबत इंदिरानगर police ठाण्याच्या वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
इंदिरानगर police स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक पंचवीस यामध्ये एक चौदा वर्षाची अल्पवयीन मुलगी घरातून पळवून नेलेबाबत तक्रार तिच्या वडिलांनी दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने तपास केला असता सदरची मुलगी ही ओझर येथे एका बांधकाम साईटवरच्या मजुराच्या घरा घरामध्ये मिळून आली. त्या मुलीला ताब्यात घेऊन, चौदा वर्ष वय तिचं होतं, तिचं तिला ताब्यात घेऊन तिच्याकडे अधिक विचारपूस केली असता तिने सांगितलं की आरोपी नामे मोहम्मद रईस मंजूर शहा, वय सत्तावीस वर्ष, मुक्काम पोस्ट खमरिया कोलारई, लखीमपूर खिरी, राज्य उत्तर प्रदेश या ठिकाणी मूळचा राहणारा हा आरोपी आहे आणि सध्या या अल्पवयीन मुलीच्या घराच्या समोर जी बांधकाम साईट खोडेनगर येथे चालू आहे तिथे तिथे वॉचमनचं काम करतो. याने तिला फूस लावून तिला आमिष दाखवून, वेगवेगळं आमिष दाखवून तिला राहते घरातून पळवून नेऊन त्या ठिकाणी नेऊन तिच्यावर बलात्कार केला असं निष्पन्न झाले. त्यावर त्या त्यावरून या गुन्ह्यात कलमवाढ करून पासष्ट भारतीय न्याय संहिता कलम पासष्ट एक तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून पासून संरक्षण अधिनियम कलम चार, सहा आणि आठ या कलमान्वये कलमवाढ करण्यात येऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी मोहम्मद रईस मंसूर शाह याला सामुंडी त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून आमच्या डी बी पथकानं ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली असून त्याला तीन दिवसाची police कस्टडी मिळालेली आहे.
दरम्यान इंदिरानगर police आणि गुन्हे शोध पथकाने केलेल्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.